जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पिंपळद येथे स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य, गावातील व्यक्ती उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चक्रे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन श्री अहिराव सर यांनी पार पाडले. अजना वृक्ष या आश्रमाचे प्रणेते हरिभक्त परायण शिवराम बाबा म्हस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी संगीत कवायत पूर्ण करून शत ग्रामस्थांना मंत्रमुग्ध केले. ग्रामपंचायत सदस्य श्री राजूभाऊ झोंबाड यांनी या वर्षीपासून एक नवीन पायंडा पाडला की उत्कृष्ट विद्यार्थ्याला ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करणे आणि हा क्षण या वर्षापासून अंमलात आणला गेला. या कार्यक्रमासाठी वाढिवरे पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार श्री दोंदेसाहेब कांबळे तसेच कांबळे साहेब तसेच त्यांचे सहकारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत अंमली पदार्थ विरोधी शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक वर्गाने भरपूर मेहनत घेतली. त्यांचे आभार Shri Sambre madam, Gholap madam, Tayde madam, Salekar madam, Chavan madam, Parihar madam, Shinde madam, Deore madam, Birade sir आणि चौरे सर यांनी खूप मेहनत करून कार्यक्रम पार पाडला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.